नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन खिमा. मसालेदार चिकन खिमा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण आता बघणार आहोत. चला तर मग बघूयात यासाठी लागणारं साहित्य आणि कृती. इथे मी पावशेर चिकन खिमा घेतलाय आणि त्यानंतर पुढील साहित्य हिरवी मिरची, लसूण, आलं, पुदिना, कोथिंबीर, त्यानंतर कांदा, टोमॅटो, गरम मसाला, कसुरी मेथी आणि काळी मिरी. काळी मिरी मी इथे कुटून घेणार आहे. आपण सगळ्यात आधी ह्याला मॅरिनेशन करणार आहोत. मॅरिनेशनसाठी मी इथे घेतले मीठ, तुम्ही अंदाजानुसार मीठ घेऊ शकता. त्यानंतर कसुरी मेथी थोडीशी हातावरती कुस्करून मी इथे घालते. कसुरी मेथीची टेस्ट खूप छान येते खिम खिम्यामध्ये. त्यानंतर गरम मसाला, एक पाव चमचा गरम मसाला घेतला आहे मी इथे. त्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे धने पावडर, मोठा एक चमचा धने पावडर. त्यानंतर लाल मिरची पावडर, एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर आपण मसा आपलं वाटण जे बनवणार आहोत, मसाला बनवणार आहोत त्याच्यामध्ये पण ॲड करणार आहे, त्यामुळे इथे मी प्रमाण अर्ध कमी घेतलं आहे. त्यानंतर इथे साधारण तीन ते चार चमचे दही. दही तुम्ही कुठलंही घेऊ शकताय. घरचं दही थोडं जास्त आंबट असतं म्हणून मी इथे विकतचं दही वापरले. हे मॅरिनेशन मी चांगलं करून घेते. याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि आपल्याला हे वाटण घालायचे, लसूण, आलं, हिरवी मिरची आणि पुदिना कोथिंबीरचे हे मी वाटून घेते. हे मी वाटण वाटून घेतले, आलं, लसूण, पुदिना आणि हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर पण मी याच्यामध्ये ॲड केली आहे. यातलं निम्मं वाटण मी मॅरिनेशनसाठी घातले आणि निम्मं वाटण मसाल्या बनवण्यासाठी ठेवले. आता हे हाताने मी चांगलं मिक्स करून घेणार आहे. खिमा तुम्ही तुमच्या चिकन शॉपवरून आणू शकताय. त्यांना जर सांगितलं की आम्हाला खिमा द्या तर ते चांगलं फाईन चॉप करून देतात आपल्याला. घरी इतका फाईन आपल्याला होत नाही म्हणून. आता हे मॅरिनेशन मी चांगलं चोळून घेते, त्याला लावून घेते. आता हे मॅरिनेशन करून एक दहा मिनटं मी बाजूला ठेवते, त्यानंतर पुढील कृती बघूयात. तोपर्यंत मी इथे बाजूला मिरी, आपली जी काळी मिरी आपण घेतली होती ते देखील कुटून घेणार आहे. काळी मिरी आपण याच्यामध्ये घालायची नाही आहे, पण मी ते आधीच प्रिपरेशन करून ठेवण्यासाठी कुटली आहे, ते मी तुम्हाला दाखवते. ते तुम्ही बघू शकताय खलबत्त्यामध्ये अशा पद्धतीने मी कुटून घेतली आहे. आता पुढची कृती बघूयात. दहा मिनटं मी मॅरिनेशन करून ठेवलं होतं खिम्याला. आता खिमा आपण याच्यामध्ये परतवून घेणार आहोत. खिमा आपण दोन स्टेजमध्ये शिजवणार आहोत. ही आहे त्याची पहिली स्टेज. कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले. इथे मी साधारण तीन चमचे तेल घेतले. आता याच्यामध्ये खडे मसाले, शहाजिरी, त्यानंतर दोन काळी मिरी, तीन लवंगा आणि छोटंसं दालचिनीचा तुकडा.
त्यानंतर याच्यामध्ये आता मी दोन हिरवी वेलची ॲड करणार आहे. खडे मसाले सौदा आपण अगदी थोड्या प्रमाणात घेतोय, खूप जास्त प्रमाणात नाही घ्यायचे. दोन हिरवी वेलची मी यात टाकली. याला छान असं वास सुटेपर्यंत याला परतायचे. अगदी कमी गॅसवरती मी ह्याला तळ तळून घेते तेलामध्ये. हा सौदा आपला थोडंसं भाजत आला की याच्यामध्ये आपण जे मॅरिनेशन करून ठेवलेलं चिकन होतं, एक दहा ते पंधरा मिनटं ह्याला मी मॅरिनेशन करून घेतलं होतं, ते आपण या तेलावर घालतोय. मॅरिनेशन आपलं खूप छान झालं होतं. आता मी याला तेलावरती चांगलं परतून घेणार आहे. कुठेही पाण्याचा अंश याच्यामध्ये आपण ॲड करायचा नाही आहे. आता या स्टेजला फक्त तेलावरती चांगला परतून वाफलवून घ्यायचा आहे आपल्याला हा खिमा. खिमा जेवढा चांगला भाजला जाईल तेवढं त्याचं पाणी सुटायला सुरुवात होईल. आता एक दहा मिनटं मी ह्याला चांगला भाजून घेते. खिमा दोन स्टेजमध्ये शिजवल्यामुळे तो एकदम ज्युसी बनतो. याच प्रकारे तुम्ही मटण खिमासुद्धा करू शकताय. या स्टेजला मटण खिमा शिजवायचा, बऱ्यापैकी शिजवायचा, एक सत्तर ते ऐंशी टक्के, आणि त्याच्यानंतर पुढच्या प्रोसेसमध्ये शिजवायचा. आता ह्याला खिमाला आपलं पाणी सुटायला लागले. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. थोडंसं परतून घेते. मस्त आता हा खिमा आपला वाफलला आहे. असं पण याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता आपण गॅस बंद करू आणि पुढची कृती बघूयात. मस्त झाला आपला हा खिमा. ओके, आता इथे पॅनमध्ये मी गरम तेल गरम करून घेते. चार मोठे चमचे तेल. nonveg recipe त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त राहणार आहे. तेल चांगलं गरम करून घेते. तेल आपलं गरम झाले. आता याच्यामध्ये कांदा ॲड करते. इथे मी चार मीडियम साईजचे कांदे ते बारीक चॉप करून घेतले, एकदम बारीक चिरून घेतलेत. ते इथे मी पचवून घेणार आहे. कांदा थोडं भाजलं जावं म्हणून मी त्यात थोडंसं मीठ ॲड करते. मिठामुळं कांदा लवकर भाजला जातो. नॉनव्हेज सिरीजमधला हा आपला आज तिसरा भाग आहे. यातली एकही रेसिपी मिस करू नका. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. पुढील रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकणार आहे. मोठ्या साईजचे दोन टोमॅटो मी याच्यामध्ये ॲड केलेत, दोन मोठे टोमॅटो. आता हे चांगलं परतून घेते.
आपण हिरवी मिरची, आलं लसूण आणि पुदिना कोथिंबीरची जी पेस्ट केली होती ती निम्मी आपण मॅरिनेशनला ॲड घातली होती आणि निम्मी आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. ओके, तर हे पण आपण चांगलं परतून घेऊयात. याचा कच्चापणा पूर्ण जायला पाहिजे वाटण्याचा, चटणीचा ह्या, म्हणून ह्याला आपण चांगलं परतून घेतोय. आता या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. सगळ्यात आधी हळद, एक पाव चमचा हळद, त्यानंतर लाल मिरची पावडर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आपण मॅरिनेशनला देखील घातलं होतं म्हणून दोन्हीकडे मी निम्म निम्म घातलं गेले. त्यानंतर धने पावडर आणि जे आपलं कुटून ठेवले होते काळी मिरी पावडर ती मी याच्यामध्ये ॲड करते. काळी मिरी पावडरमुळे खिम्याला टेस्ट खूप खूप छान येते. हा काळी मिरी पावडर देखील या ठिकाणी मी निम्मी घातली आहे, एकच चमचा घातली, एक चमचा अजून नंतर घालणार आहे. हा मसाला मी चांगला परतून घेते. एक छोटे छोटे मसाले असतात जे प्रत्येक भाजीमध्ये टेस्ट आणतात, पण तो मसाला त्याच भाजीमध्ये पडला पाहिजे याची फक्त काळजी घेतली पाहिजे. थोडंसं मी याच्यामध्ये पाणी ओतले. आपली जी हिरवी मिरची आलं लसूण पेस्ट केलेलं मिक्सरचं भांडं होतं ते थोडंसं धुवून मी याच्यामध्ये पाणी घातले, जेणेकरून त्याचा फ्लेवर वाया जाऊ नये. आता झाकण ठेवून मी ह्याला पाच मिनटं चांगलं शिजवून घेणार आहे. हा मसाला हा मी इथे शिजवून घेतला आहे. तुम्ही बघू शकता किती छान तेल सुटायला लागले याला. मस्त एकदम छान असा मसाला आपला तयार झाला आहे खिम्यासाठी. ह्याला थोडंसं एक दोन मिनटं मी परतून घेते. या स्टेजला मी मीठ ॲड करते. मी मॅरिनेशनसाठी मीठ ॲड केलं होतं ते फक्त चिकन खिम्यापुरतं केलं होतं. आता हे मसाल्यापुरतं मी मीठ ॲड करते. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ घालू शकता. हे थोडंसं परतून घेते. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना ॲड करते. ही रेसिपी तुम्ही भाकरी, चपाती, भात कशाबरोबर पण खाऊ शकताय. थोडेसे आपण ह्याला लफतबी असे ठेवणार आहे, खूप ड्राय नाही आणि खूप पातळही नाही, घट्टसर ठेवली केली की जेणेकरून भाकरीबरोबर आणि चपातीबरोबर दोन्हीबरोबर आपण खाऊ शकतो. मसाला आपला चांगला भाजलाय. आता ह्याच्यामध्ये मी खिमा टाकलाय. आता या मसाल्यामध्ये खिमा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. मस्तपैकी असं हे मी परतून घेते.
आता याच्यामध्ये मी आपली जी काळी मिरी पावडर आपण निम्मी मसाल्यामध्ये टाकली होती आणि राहिलेली निम्मी ठेवली होती ती मी याच्यावरती घालून घेते, जेणेकरून खिम्याला देखील ती प्रॉपर लागेल. आता हे थोडंसं परतून झालं आहे. मी एका बाजूला पाणी गरम करून घेतलं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. हा मसाला चांगला मिक्स करायला पाहिजे अगोदर खिम्यामध्ये. जेवढा तो छान खिम्यामध्ये मिक्स होईल तेवढी त्याची टेस्ट जास्त छान येणार आहे. आता याच्यामध्ये मी पाणी घालते आहे. अगदी गरम पाणी घ्यायचं आहे, गार पाणी अजिबात घ्यायचं नाही आहे. पाणी घातल्यामुळे ह्याचा जो मसाल्याचा फ्लेवर आहे तो खिम्यामध्ये पूर्णपणे उतरेल, म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे. आणि थोडीशी कन्सिस्टन्सी त्याची जर ग्रेव्हीसारखी राहिली तर चपाती भाकरीबरोबर खायला देखील छान होईल. असं मस्त उचलून खाता आलं पाहिजे अशी मी त्याची कन्सिस्टन्सी ठेवली आहे. आता याला झाकण ठेवून मी एक पाच मिनटं शिजवून घेणार आहे, जेणेकरून सगळे मसाल्याचा फ्लेवर खिम्यामध्ये उतरेल. पाच मिनटं झालेत. मस्त असा आपला खिमा ह्याच्यामध्ये शिजला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर, थोडंसं मी हलवून घेते. इथं आपला चिकन खिमा मस्तपैकी तयार झाला आहे. याला मी छानपैकी असं सर्व करून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय अगदी उलटण्यावरती पकडला तरी तो खाली जातोय. असं कुठेही तो ड्राय सुका सुका झालेला नाही आहे, असं ओला लफ्तबीतच राहिलेला आहे. आता इथे मी गॅस बंद करते आणि हा खिमा सर्व करते. चला तर मग आजची ही चिकन खिम्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.